नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या वकिलावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. साहिल डोंगरे असे आरोपी दत्ता गाडेच्या वकिलाचे नाव आहे. सोमवार दिनांक 17 सायंकाळी डोंगरे यांचे अपहरण करण्यात आले. अपहरण करून त्यांना बोपदेव घाटात नेण्यात आले. दिवे घाटात त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण झाल्यानंतर डोंगरे यांना सोडून देण्यात आले. जखमी अवस्थेत डोंगरे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात जात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. प्राणघातक हल्ल्याचे कारण अस्पष्ट असून नेमके कुणी आणि का हल्ला केला याचा तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान ॲडव्होकेट डोंगरे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.